की आशामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे शिळा भात. तर चला, हा आहे रात्रीचा शिळा भात आणि त्यासाठी लागणारं साहित्य पहा. फोडणीसाठी बारीक कांदा चिरलाय, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि इकडे बारीक टोमॅटो आणि हे जिरे, मोहरी, हळद आणि लाल तिखट. कढई गरम झाली आहे चांगली, तेल पण गरम झालं आहे. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी टाकूया जिरे, नंतर टाकूया मोहरी आणि आता जिरे मोहरी लाल झाली आहे चांगली. टाकूया कांदा, कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, कढीपत्ता. तर हे छान चांगलं परतून घ्यायचं आहे. आता टाकूया कांदा चांगला परतून झाला, आता टोमॅटो टाकूया. टोमॅटो चांगला एक मिनिट परतून. आता टाकूया थोडेसे शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे. आणि त्यानंतर आपण थोडी हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, कारण भातामध्ये अगोदर पण मीठ टाकलेलं आहे. तर आणि हिरवी मिरचीऐवजी तुम्ही हा लाल मसालासुद्धा वापरू शकता. आता मी हिरवी मिरची वापरली आहे त्यामुळे मी लाल मसाला नाही वापरत आहे. आणि हा भात हाताने चांगला कुस्करून घेतलाय, मोकळा मोकळा केला. तर चला अशा प्रकारे आता हा भात चांगला, आता हा भात छान असा खालीवर सगळा मिक्स करायचा. हळद मीठ सगळं टाकलेलं आहे, कांदा वगैरे छान असं मिक्स करून परतून घ्यायचा छान. तर हा पहा आपला झाला रेडी झाला एकदम भात, रात्रीचा शिळा भात. पहा काय छान कलर आलाय आणि एवढा छान झालाय ना, इतका छान दिसतोय, सुंदर एकदम भारी दिसतो आणि खायला तर अप्रतिम असा लागतो. तर शिळा भात शिळा भात फेकून न देता तुम्ही, कॅमेरा पण काय झालं काय माहिती, इकडं तिकडं फिरतोय नुसता, कशामुळं काय माहिती, ते लूज झाला. तर हे पहा कशी वाटली रेसिपी माझी ही नक्की कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा पहा आपला छान असा रात्रीचा शिळा भात तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.